पालिकेचे मुख्य प्रवेशद्वार गायब, चोरीची घटना घडल्यास जबाबदार कोण? मनसेचे राहुल रत्नपारखे यांचा सवाल. महानगरपालिकेचे आयुक्त कमिशन राखण्यात व्यस्त, मनसेचे राहुल रत्नपारखे यांचा आरोप. जोपर्यंत हे आयुक्त आहेत तोपर्यंत जालन्याचा विकास होणार नाही, राहुल रत्नपारखे. जालना शहर महानगरपालिकेच्या अनागोंदी कारभारामुळे जालनावासी चांगलेच त्रस्त झालेत. आज दिनांक 16 रोजी रविवारी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार एकीकडे गरिबांच्या घरावर बुलडोझर चालवण्याचं आणि दुसरीकडे नागरिकांना सुविधांपासून वंचित ठेवून धारेवर धरायचं असा नियम सध्या पालिकेनं अवलंबला आहे. मागील कित्येक दिवसापासून शहर महानगरपालिका कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वार गायब असून तुटलेलं गेट बसवण्यासाठी पालिकेच्या अधिकाऱ्यांना वेळ नसून यामुळे महानगरपालिकेच्या आतमध्ये असलेली वाहनं किंवा कागदपत्रे गहाळ झाली किंवा चोरी झाली तर याला जबाबदार कोण? यावेळी माध्यमांशी बोलताना राहुल रत्नपारखे म्हणाले की शहर महानगरपालिकेचे आयुक्त हे कमिशनखोर असून जोपर्यंत या आयुक्ताची उचलबांगडी होत नाही तोपर्यंत जालना शहराचा विकास होणार नाही. मुळात पालिकेला नागरिकांच्या सुविधेबाबत सोयरसुतक नसून पालिकेमध्ये निव्वळ अनागोंदी कारभार चालू आहे. पालिकेच्या मुख्य प्रवेशद्वाराचं गेटच गायब आहे. अशात एखादी चोरीची मोठी घटना घडली तर यास जबाबदार कोण असा सवाल राहुल रत्नपारखे यांनी उपस्थित केला आहे.
जय महाराष्ट्र. मी राहुल बबनराव रत्नपारखे, महाराष्ट्र निर्माण सेना शहराध्यक्ष, जालना. मागं अनेक दशकापासून महानगरपालिकेला वारंवार काही गोष्टीच्या ह्या चॅनल मार्फत आम्ही बऱ्याच वेळेस फक्त हे केलं द्यायला की बाबा तुम्ही जालना शहराची तुमच्या स्वतःच्या घराची तुम्ही रक्षा करू शकत नाही. आज हे घर हे हे महानगरपालिका हे पूर्ण जालना शहरवाशाचं आहे. तुम्ही ह्या महानगरपालिकेची रक्षा करू शकत नाही. आज आम्ही परिस्थिती पाहतो, गेल्या अनेक महिन्यापासून हे गेट इथं तुटून पडलेलं आहे. अक्षरशः इथं लाखो करोडो रुपयाची संपत्ती आहे. ह्या महाग मोड्या गाड्या इथं मरणाच्या इथं लाखो रुपयाच्या गाड्या आहेत. त्याच्यानंतर इथं महत्वाचे जालना शहराचे महत्वाच्या ठिकाणचे कागदपत्र आहेत. तरी महानगरपालिकेचे आयुक्त साहेब नुसतं कमिशन खाण्यामध्ये बिझी. याला फक्त कमिशन शिवाय दुसरं काही दिसत नाहीये. इथं गेट अनेक महिन्यापासून हा गेट तुटलेला आहे, याचं ह्या गेटवर लक्ष नाहीये. ते जालना शहराची काय रक्षा करतील? या जालना शहराच्या लाखो करोडच्या प्रॉपर्ट्या ह्या फक्त मोठ्या मोठ्या लोकांच्या घशात घालणं ह्या आयुक्त साहेबांना लावलेलं आहे. अगर ह्या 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 गेटाच्या चोरीमुळे मोठी एखादी चोरी झाली तर मागेही घटना घडेल आयुक्त साहेब, पण तुम्ही झोपा काढताय का? असे म्हणजे एकदम चंड अधिकारी, एकदम थंड अधिकारी आम्ही आतापर्यंत महानगरपालिकेला व नगर परिषद होती त्यापासून कधीच पाहिले नाही. अनेक इथं आयुक्त येऊन गेले, अनेक इथं अधिकारी येऊन गेले, पण अशी थंडेगार आयुक्त आम्ही पहिल्यांदा पाहायला लागलो. महाराष्ट्र निर्माण सेना याला वारंवार याचा निषेध करत आलेली आहे आणि याने तत्काळ ह्या गेटचा बंदोबस्त करावा, कारण की इथं महागा मोलाच्या लोकांच्या प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट्स तुम्ही ठेवलेले आहेत, महागा मोलाच्या तुम्ही इथं गाड्या आणून ठेवलेल्या आहेत. मग याचं काय करायचंय? तुम्ही ह्या साधा गेट लावू शकत नाही, काय तुम्ही संरक्षण देता? अहो, ते सदर बाजारवाल्याची कृपा म्हणा, येतं कदीम जालन्याच्या हद्दीत नगरपालिका आणि ते सदर बाजारवाल्याचं बोर्ड आहे हो इथं, पोलीस गेट हे काय आहे? महानगरपालिका काय झोपा काढायला लागले? साधं तुम्हाला एक गेट बसवता येत नाही. इतकं इतकं तुम्ही इतकं थंडे कसे झाले आहात? फक्त तुम्ही नुसतं कमिशन घेण्यामध्ये हे आहेत, व्यस्त आहेत. मग जालना शहराच्या तुमच्या विकासाकडे लक्ष नाहीये. तुम्ही आता किती झालं, आता 5 वर्षापासून तुम्ही इथं बसून खाताय हो. अगदी साहेब, तुम्हाला काही लाज वाटली पाहिजे, जनाची नाही तर थोडी मनाची लाज झाला. आणि महत्वाचा विषय, मी ह्या चॅनल मार्फत आयुक्त साहेबांची तात्काळ बदली करा अशी मागणी करतो, कारण की ह्या बदली ह्या हा हे आयुक्त जेवढं जालना शहराला लागेल आहेत तर जालना शहराचा कधीही सुधार होऊ शकत नाही. याच्याहून साधं उदाहरण आहे की ह्या इतका सुंदर प्रकारे गेट असून ह्या गेट तुटलेला आहे, इथं लक्ष सुद्धा नाहीये. येता जाता फक्त यायला का नुसतं बिलावर सह्या करायची यायला फुरसत नाहीये. यांनी बिलावर सह्या करायचं आणि मोकळं व्हायचं, बस एवढंच काम इथे येतं. बाकी जालनाच्या शहराकडे याचं दुर्लक्ष आहे, आमचा असा आरोप आहे. आणि यांनी तात्काळ याची बदली करावी अशी मी कलेक्टरला या चॅनल मार्फत मागणी करतो. आणि सोमवारी कलेक्टर ऑफिस खुलल्यावर मी पत्र सुद्धा देईल कलेक्टर साहेबाला की जालना शहराचे हे एकदम थंड असलेले अधिकारी हे तत्काळ याची बदली करावं, याची उचल मागणी करावं, याला हकलपट्टी करावं. एवढं बोलतो, थांबतो. जय महाराष्ट्र, जय मनसे.